चार दिवस? हां, मला कळलं की तू गायब झाला होता चार दिवस. कुठे गेला होता? दीदीने पोस्टर लावले होते ना? हां, असं करतात मेलन? तू का गेलास? कुठ कुठे गेलास सांग बरं मला. हां, असं जायचं असतं का? शाना बाबू आहे ना माझा तू. तू शाना बाबू आहे की नाही सांग बरं. हं? तू इतका शाना आहेस ना, मी तुझं किती कौतुक करते, सगळ्यांना सांगते आमचा मेलन बाबू खूप शाना आहे, खूप शाना आहे. मग असं चार दिवस घरातून गायब का झाला बरं तू? हां, तुला मम्मीने खाऊ दिला नव्हता का? सांग बरं मला, मम्मीने खाऊ दिला नव्हता का तुला? मम्मीने किती शोधलं तुला, दीदीने पोस्टर लावले असं कळलं मला. मेलनच्या दीदीने पोस्टर लावले होते, मेलन गायब झाला होता म्हणून. आणि चॉकी कोणी खाल्लं? हे चॉकी कोणी खाल्लं? हे कोणी खाल्लं? हे कोणी खाल्लं? दीदी खाते आणि अशा कचरा करते ना, आणि मेलनवरती नाव येतं, माझ्या बाबूवर नाव येतं. हं? मेलू ये इकडे ये, सोना बाबू माझा. असं जायचे नाही घर सोडून. मग दीदी मम्मी रडली ना, केवढी रडली. हं? केवढी रडली दीदी मम्मी. हां, तू नाही खाली नाही जायचं सारखं सारखं. हो, नाही जायचं, नाही जाणार ना तू खाली? नाही जाणार ना बाबू? हं. झोपा. हं, झोपा. झोपायचे तुला माझ्या गोदीमध्ये? झोपा. हं, झोपा. माझं शानू आहे मेलन बाबू, माझं बाबू शान आहे. हो, मेलन बाबू आमचा शान आहे बाबा. हो हो, शान आहे. दीदी वेड्या आहेत है ना, दीदी वेड्या, मेलन बाबू शाना. मेलन अभ्यास करायला बसलेला आहे. हं? दीदीच्या पुस्तकांवरती. हां, भटकून आला चार दिवसानंतर ना, आणि आता अभ्यास करतोय.